नमस्कार मित्रांनो, सेंटर स्पॉटच्या या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या एपिसोडचं नाव तुम्हाला लक्षात आलेलं असेल, Bangladesh मधली परिस्थिती चिंताजनक पण संशयास्पद. चिंताजनक म्हणजे काय तुम्हाला लक्षात आलेलं असेल, पण संशयास्पद असं मी का म्हणतोय ते तुम्हाला लवकरच लक्षात येईल, मी सांगेनच तुम्हाला. पण आधी पार्श्वभूमी सांगायला पाहिजे. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी जेव्हा शेख हसीना यांना Bangladesh आतली जी काही विचित्र परिस्थिती निर्माण झालेली होती, एक जन आंदोलन, तथाकथित जन आंदोलन, ते कोणी कोणी पुरस्कृत केलेलं होतं वगैरे आपल्या सगळ्यांना नंतर लक्षात आलंच. अमेरिकन deep state असेल, इतर अनेक काय काय असतील, परंतु तिथे जे काही उग्र निदर्शनं जी झाली त्याच्यात शेख हसीना यांना पलायन करायला लागलं Bangladesh आतनं आणि त्या भारतात आल्या. त्या पार्श्वभूमीवरती Bangladesh आत प्रचंड मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला आणि त्या हिंसाचारामध्ये अनेक निष्पाप हिंदूंच्या वरती भयंकर भयंकर असे अशी कृत्य करण्यात आली. प्रचंड अत्याचार, प्रचंड हिंसाचार यांना त्यांना सामोरं जायला लागलं. भारतात एखादी घटना किंवा मॉब लिंचिंगची घडते तेव्हा आपल्याला सरसरून काटा येतो अंगावर, पण Bangladesh मध्ये असा प्रकार म्हणजे अहोरात्र चालू होता, कित्येक तास, कित्येक आठवडे, अजूनही चालू आहे असं म्हणतात. आणि बरं, फक्तच हिंदूंच्या वरती हे चाललेलं नव्हतं, तर शेख हसीना यांचा जो काही पक्ष आहे आवामी लीग, त्या आवामी लीग मध्ये जे कोणी महत्वाचे असे आमदार खासदार वगैरे जे असतात ना, त्या लोक त्या लोकांना सुद्धा टार्गेट करण्यात आलं. त्यांचा धर्म वगैरे बघण्यात आला नाही. त्यांचे कार्यकर्ते असतील, अजून काही असतील, त्यांना वेचून वेचून टार्गेट करण्यात आलं, त्यांना ठार करण्यात आलं, त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या घरादाराला जाळण्यात आलं. असले भयंकर प्रकार चालले होते. आपण सगळ्यांनी ते बघितलेलंही असेल, वाचलेलं असेल. आता प्रश्न असा आहे की ती घटना घडून गेली, त्यानंतर टप्प्याटप्प्यानी हे हिंदूंच्या विरुद्ध जे हिंसाचार निदर्शनं वगैरे जी चाललेली होती, प्रमाण थोडं कमी झालं, पण ते चालूच राहिलं होतं. त्या काळामध्ये जेव्हा एकदम हे टॉपला पोहोचलेलं होतं, शेख हसीना या जेव्हा पळून गेल्या आणि अचानक असा तो भडका उडाला, त्यावेळेला सेंटर स्पॉट वरती आपण एक व्हिडिओ केलेला होता. तुम्हाला जर आठवत असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची लिंक देईनच. आणि त्या स्थितीत भारताने काय करायला पाहिजे, कुठले दोन छोटेसे भाग भारताने हे Bangladesh कडून सोडवून घ्यायला पाहिजे, ज्याच्यानी एकतर आपलं स्ट्रॅटेजिक जे आपली जी सुरक्षा आहे खास करून ईशान्य भारताची, ती आपण मजबूत करू शकतो. त्याच पद्धतीने Bangladesh ला एक प्रकारे इशारा देण्याचं काम सुद्धा होऊ शकतं, ही त्याच्या मागची कल्पना होती. असे टोटल दोन व्हिडिओज आपण केले होते, एक शॉर्ट होता आणि एक व्हिडिओ होता प्रॉपर. परंतु आता पुन्हा काही दिवस होऊन गेलेत, काही आठवडे होऊन गेलेत आणि आता मात्र पुन्हा एकदा Bangladesh वरती आपल्याला व्हिडिओ करावा लागतोय. त्याच्या मागचं ताजं कारण काय, ताजी पार्श्वभूमी काय, तर Bangladesh मध्ये isckon, आता isckon ही जी एक असं म्हणूया आध्यात्मिक चळवळ आहे, आध्यात्मिक आंदोलन आहे आणि ते जगभरात आहे. अमेरिकेत सुद्धा isckon ची मंदिरं आहेत, रशियात सुद्धा आहेत, युरोपात अनेक ठिकाणी आहेत आणि भारतात तर आहेच आहे.
तर ते असं नाही का दुबोटी असं गंध असं असं लांब नाकापासून सुरू केलेलं असं लावलेले लोक असतात ते. त्याच्यात फॉरेनर बायका पण असतात साड्या बिड्या घालून, आणि त्यांच्या अशा कमरेला असं काहीतरी असतं बाबा, त्याच्यामध्ये काहीतरी माळ बीळ असते, असा तो एक प्रकार असतो तो. हरे रामा हरे कृष्णा करत ते सगळं त्यांचं चाललेलं असतं. असो, तर ते जे isckon आहे त्या इस्कॉनचा Bangladesh मध्ये पण शाखा आहे, Bangladesh मध्ये पण इस्कॉनची मंदिरं आहेत. तर तिथं त्यांनी प्रचंड म्हणजे गेल्या अनेक वर्षांमध्ये आणि परवा जो हिंसाचार वगैरे सगळं चाललेलं होतं त्याही पार्श्वभूमीवर इस्कॉननी त्यांचं जे अखंडितपणे सेवाभाव हा चालूच ठेवला. असं म्हणजे आंधळेपणाने केलेला सेवाभाव, म्हणजे तिथे ते तो जो काही सेवाभाव आहे तो फक्त हिंदूंच्याच पुरता मर्यादित नसायचा Bangladesh आत सुद्धा. तर तिथे जे हल्ले करणारे ज्या समुदायाचे आहेत त्यांच्या प्रती सुद्धा एक करुणा, दया, शांती, सद्भावना आणि ते काय काय दानशूरपणा या सगळ्या गोष्टी इस्कॉननी तिथं अखंडितपणे चालू ठेवल्या. त्याचा त्या दगडावर काही परिणाम झाला का? नाही झाला. त्या इस्कॉनचेच एक गुरु, आध्यात्मिक गुरु, ज्यांचं नाव chinmay krishna das, त्यांना पकडलं कुणी? Bangladesh च्या सरकारनी, Bangladesh पोलिसांनी. आता Bangladesh पोलिसांची सध्या काय स्थिती आहे, ती जी काय उग्र निदर्शनं झाली ना त्याच्यानंतर Bangladesh पोलिसांची काय हैसियत आहे Bangladesh मध्ये खुद्द, हे सगळ्या जगाला माहिती आहे. Bangladesh चे पोलीस हे स्वतः घाबरलेले आहेत, स्वतः कुठल्या कुठल्या बिल्डिंगांमध्ये लपलेले असतात, रस्त्यावरती उतरू शकत नाहीत. हे आता ज्या आपण ज्यांना पोलीस म्हणतो ना ते खरे पोलीस नाहीच, ते आहेत निमलष्करी दल आणि लष्करी दल. ते सध्या पोलीस ड्युटी करतात. पोलिसांची धडगत नाहीये सध्या तिथल्या त्या जिहादी दहशतवाद्यांच्या समोर उभं राहण्याची. त्याच्यामुळे Bangladesh मधली जी काही स्थिती आहे ना आणि तिथले जे काही पोलीस आहेत ना त्यांना काहीच म्हणजे त्यांना फाट्यावर मारलेलं आहे सगळ्यांना Bangladesh आतल्या जिहादी लोकांनी. सध्या त्या chinmay krishna das यांना जे काही पकडून न्यायालयापुढे उभं करण्यात आलं, त्यांच्यावर दोषारोप काय लावण्यात आला, बरं त्यांनी काय केलं होतं ज्यामुळे त्यांना पकडलं? तर म्हणे chinmay krishna das यांनी एक आंदोलन छेडलं तिथल्या अल्पसंख्य हिंदूंच्या वरती. आता Bangladesh मध्ये अल्पसंख्य आहेत बरं का hindu, हे लक्षात ठेवा, नाही तर उद्या अल्पसंख्या म्हणलं की मुस्लिम असं वाटायला लागेल, तसं नाही. भारतात अल्पसंख्य जे आहेत ते म्हणजे hindu सोडून बाकीचे जे कोणी आहेत ते सगळे अल्पसंख्य, पण त्यांच्यातला सगळ्यात दादा अल्पसंख्य म्हणजे मुस्लिम भारतामध्ये. खरं तर त्यांना बहुसंख्यच म्हणायला पाहिजे, असो, पण Bangladesh मध्ये मात्र hindu हे अल्पसंख्य आहेत. तर तिथे अल्पसंख्यांवरती, हिंदूंवरती, इस्कॉनच्या मंदिरांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत, जुलूम होतोय, जबरदस्ती होतीये, अत्याचार होत आहेत. या संदर्भात हा मुद्दा घेऊन chinmay krishna das यांनी एक आंदोलन छेडलं आणि त्यासाठी निदर्शन ते करायला लागले. त्यांच्यासोबत त्यांचे अनुयायी होते आणि असं म्हणतात, खरं खोटं देव जाणे, पण असं म्हणतात की chinmay krishna das यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथल्या हिंदूंचं समर्थन आहे. म्हणजे जे इस्कॉनवादी, आता असं काही नाहीये की सगळेच्या सगळ्या hindu लोकांना isckon आवडायलाच पाहिजे किंवा सगळेच्या सगळे hindu लोक हे इस्कॉनचे अनुयायी उपासकच असायला पाहिजे, असं नाहीये. हिंदूंच्या मध्ये अनेक पंथ पंथ आहेत. तर असे सगळ्या पंथ पंथ उपपंथांच्या भेदी भेदाभेद सगळे मोडून सुद्धा असं म्हणतात की Bangladesh आतल्या अनेक हिंदूंना chinmay krishna das हे त्यांचे नेते वाटतात, हिंदूंचे नेते वाटतात असं म्हणे. खरं खोटं माहिती नाही, कारण हे मी अक्षरशः काल एक दोन तीन दिवसात वाचलेल्या या गोष्टी आहेत. तोपर्यंत chinmay krishna das हे नाव सुद्धा फ्लोट झालेलं नव्हतं, त्यामुळेच तर खरं शंकेला पहिली जागा आहे. असो, तर त्यांनी काहीतरी आंदोलन छेडलं, त्याच्यावरती मग त्या अनुयायांच्या वरती, त्यांच्या समर्थकांच्या वरती काय काय लाठीचार्ज झाला, कोणाकोणाला म्हणजे अगदी chinmay कृष्णदासांच्या वकिलाचं सुद्धा मॉब लिंचिंग करून त्याची हत्या करण्यात आली म्हणे. तर chinmay कृष्णदासांना पकडण्यात आलं, त्यांना कोर्टापुढे उभं करण्यात आलं आणि त्यांना जामीन सुद्धा मिळू दिला नाही. आणि दोषारोप त्यांच्यावर काय लावण्यात आला? देशद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला. देशद्रोह, मित्रांनो, देशद्रोह हा काही साधा आरोप नसतो, असाच कुणालाही वाटेल त्याच्यावरती देशद्रोह लावला जात नाही. त्यातही chinmay krishna das हे जर आध्यात्मिक गुरु आहेत आणि isckon सारखी एक शांतताप्रिय संघटना ज्यांचा राजकारणामध्ये काहीही हस्तक्षेप नसतो, काही ढवळाढवळ नसतं म्हणे, अशा प्रकारच्या isckon च्या एका गुरुवरती अशा पद्धतीचा देशद्रोहाचा कलम ठेवण्यात आलं. विशेष म्हणजे न्यायालयाने ते सस्टेन केलं, न्यायालयाने तो आरोप मान्य केलाय, अजून त्याच्यावरती सुनावण्या सगळ्या व्हायच्यात, परंतु जामीन नाकारला, कारण त्यांचं म्हणणं की हा आरोप जो आहे तो गंभीर आहे. तर या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर एकंदरीतच जगभरात आणि भारतात सुद्धा खळबळ माजली, जे की स्वाभाविक आहे. मीडियाने तो विषय उचलून धरला आणि भारतभरात आणि जगभरामध्ये हिंदूंच्याकडनं एक पद्धतीची डिमांड सुरू झाली, मागणी सुरू झाली, सरकारवरती दबाव टाकायला सुरुवात झाली. कुठल्या सरकारवर? bharat सरकारवर, की काहीतरी केलं पाहिजे. bharat सरकार आता इतके दिवस आपण शांत बसलात आणि दिस is high time, नकोय, म्हणजे एवढंही सुस्त बसायला नकोय. Bangladesh आत बघा हिंदूंचं काय व्हायला लागलंय, काहीतरी केलं पाहिजे, अशा पद्धतीचा दबाव टाकण्यात आला. परंतु त्या पार्श्वभूमीवरती काही माहिती समोर आली, ती म्हणजे की ह्या सगळ्याचं कनेक्शन कुठेतरी अमेरिकेच्या निवडणुकीचे जे निकाल लागले त्याच्याशी संबंधित आहे का? याचं कारण मित्रांनो, आता असं बघितलं जातं साधारण त्रेपन्न का चोपन्न दिवस काहीतरी उरलेले आहेत biden प्रशासनाचे दिवस गुंडाळायला आणि trump प्रशासन त्या जागी ऍक्च्युली स्थानापन्न व्हायला. तर हा जो दोन महिन्याचा काळ आहे तो राष्ट्राध्यक्ष biden आणि त्यांचं जे डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार आहे त्यातलं ते प्रशासन ते त्या दोन महिन्याचा वापर फार वाईट पद्धतीने करत आहे, करणार आहे असं म्हटलं जातंय आणि दिसतंय त्या पद्धतीचं चित्र. त्यांचा प्लॅन असा आहे की ट्रम्पला पाठी सगळी कोरी करून मिळावी, शक्यतो सगळं काही उद्ध्वस्त आणि सगळं विस्कोट झालेल्या अवस्थेत मिळावं, ट्रम्पला सगळं काही आयतं रेडीमेड चांगल्या सुस्थितीत मिळू नये अशी इच्छा कदाचित biden प्रशासनाची आहे. तुम्हाला त्याच्या खाणाखुणा, त्याची लक्षणं तुम्हाला लक्षात येतीलच. त्याची लक्षणं सिंपल आहेत, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक म्हणजे की रशिया युक्रेन ही फ्रंट जी आहे ती बऱ्यापैकी स्टेलमेट म्हणजे जैसे थे स्थितीमध्ये येऊन ठेपलेली होती. लष्करी तज्ञांना वाटायला लागलेलं होतं की लवकरच आता रशिया युक्रेनमध्ये एक काय म्हणूया युद्ध समझोता किंवा निदान तात्पुरता समझोता तरी येईल, तात्पुरती शांतता तरी प्रस्थापित होईल, हे हा थंडीचा सीझन तरी सुस्थितीत जाईल आणि मग एक दोन हजार पंचवीसच्या मध्यात पुन्हा एकदा त्या युद्धाला तोंड फुटेल कदाचित, असं बोललं जायला लागलेलं होतं. आणि मध्यंतरी तसं एकदा झालेलंही होतं, काही काळाची युद्धबंदी जाहीर झालेली पण होती रशिया युक्रेनमध्ये. तसं काहीसं पुन्हा एकदा होईल वाटलं होतं, झालं उलटच. रशिया युक्रेनमध्ये युद्धाचा भडका उडाला आणि त्याला मागे कारणीभूत कोण ठरलं होतं? biden प्रशासनच कारणीभूत ठरलं होतं. कारण biden प्रशासनाने युक्रेनच्या वरती घातलेली जी एक मर्यादा होती, एक लिमिट होती की रशियाच्या मुख्य भूमीवरती युक्रेनला दिलेली जी काही मिसाईल्स आहेत ती मिसाईल्स त्यांनी रशियन मुख्य भूमीवरती टाकायची नाहीत, असं बंधन अमेरिकेने घातलेलं होतं. परंतु एकाएकी अमेरिकेनी, असं नेमकं काय कारण घडलेलं होतं माहित नाही, पण अमेरिकेने एकाएकी ते बंधन हटवलं. ते बंधन हटवल्याबरोबर युक्रेननी काही मिसाईल्स ही रशियन मुख्य भूमीमध्ये टाकली. परिणामी रशिया चवताळला. पुतीननी रातोरात रशियाचं अण्वस्त्र धोरण बदललं, न्यूक्लिअर डॉक्ट्रिन बदलली आणि असं जाहीर केलं की आम्ही ते त्यांच्याकडे काही नो फर्स्ट यूज वगैरे पॉलिसी नाहीच आहे. त्यांची पॉलिसी स्पष्ट आहे की आम्ही फर्स्ट यूज करू शकतो. फक्त पूर्वी रशियाचं धोरण असं होतं की ज्यांच्यावरती आम्ही पहिला हल्ला करू न्यूक्लिअरचा तो अशाच देशावर करू जे की न्यूक्लिअर देश आहे, ज्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत, अशाच देशावर फर्स्ट यूज करू. परंतु व्लादिमीर पुतीननी ते धोरण बदललं आणि सांगितलं आम्ही नॉन न्यूक्लिअर state वरती सुद्धा फर्स्ट यूज करू शकतो, प्रोव्हाइडेड की तो जो नॉन न्यूक्लिअर देश आहे त्याच्या मागे त्याला शस्त्रास्त्र पुरवठा करणारे जे देश आहेत ते जर न्यूक्लिअर देश असतील तर. म्हणजे काय, युक्रेनकडे थेटपणे कुठलंही अण्वस्त्र नाहीये हे खरं आहे, म्हणजे तो नॉन न्यूक्लिअर देश आहे. पण युक्रेनला शस्त्रास्त्र पुरवठा करणारे जे देश आहेत त्याच्या मागे खंबीरपणे उभे असलेले, जसे की अमेरिका असेल, युके असेल, फ्रान्स असेल, या देशांच्याकडे अण्वस्त्र साठा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही चान्स घेऊ शकत नाही, रिस्क घेऊ शकत नाही. नॉन न्यूक्लिअर state वरती सुद्धा आम्ही ॲटम बॉम्ब टाकू शकतो, अशा पद्धतीचा इशारा आणि अशा पद्धतीचं डॉक्ट्रिन पुतीननी तयार केलंय. आणि तो तेवढं करून बसला नाही, त्यांनी एक आयसीबीएम सुद्धा टाकलं युक्रेनवरती. आता आयसीबीएमचा वापर मला तरी असं वाटतं की जगात पहिल्यांदा एखाद्या युद्धामध्ये करण्यात आलेला आहे. एक नशीब आहे की त्या आयसीबीएम मध्ये कुठलेही न्यूक्लिअर वेपन नव्हतं ठेवलेलं, नुसतंच एक इशारा देण्यासाठी आयसीबीएमचा वापर करण्यात आला आणि त्याच्यामध्ये जे पेलोड होतं ते नॉर्मल एखाद्या मिसाईलमध्ये असतं तेच टाकलं होतं, पण अण्वस्त्र टाकलेलं नव्हतं, पण एक तो इशारा दिला होता. त्यामुळे जग एका वेगळ्या तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर पोहोचलंय का याची चर्चा सुरू झाली आणि तीव्रपणे सुरू झाली. रशिया युक्रेन युद्ध एका वरच्या लेव्हलला गेलं, म्हणजे जिथे चर्चा चाललेली होती की युद्धबंदी होईल रशिया युक्रेनमध्ये, तिथे अचानक एस्केलेशन झालं. याच्या बरोबर कॉन्ट्रास्ट इस्रायल हमास, इस्रायल हिजबुल्ला आणि इस्रायल हुती अशी जी एकाच वेळेला तिरपांगडी युद्धजन्य स्थिती चाललेली होती, युद्धच चाललेलं होतं म्हणा ना, दोन्ही बाजूला अटॅक चाललेला होता. तो अटॅक आणि ते जे रण होतं ते रणक्षेत्र वाढत वाढत इराणच्या पर्यंत पोहोचणार, इस्रायल विरुद्ध इराण असं एक युद्ध निर्माण होणार, आकारास येणार असं खात्रीशीरपणे वाटायला लागलेलं होतं. कारण हिजबुल्ला, हुथी आणि तुमचा हमास यांना शस्त्रास्त्र पुरवठा करणारा देश कुठला आहे तर इराणच आहे. त्यामुळे अगदी सरळ सरळ बोललं जायला लागलेलं होतं की आताच पुढचं वाढीव युद्ध जे आहे, युद्धबंदी होणार तिकडे रशिया युक्रेनमध्ये, मात्र एस्केलेशन, वॉर एस्केलेशन आणि एक्सपॅन्शन ऑफ वॉर, ज्याच्यात की इराण वर्सेस इस्रायल असं युद्ध ते आकारास येणार कुठे, मध्यपूर्वेत. आणि नेमकं झालं उलट, हे निकाल लागले आणि जसं रशिया युक्रेनचं वॉर एस्केलेशन झालं, इथे हिजबुल्ला विरुद्ध इस्रायल हे युद्ध अचानक काल परवा थांबलं आणि त्यांच्यामध्ये अमेरिकेच्या मध्यस्थीनी युद्धबंदी जाहीर झाली, युद्ध तहकुबी जाहीर झाली. मनातही नव्हतं आणलं कुणी, पण तसं झालं. आणि हे होतंय ना होतंय तोपर्यंत तिकडे Bangladesh मध्ये एक खबर आलेली आहे ज्याच्यामुळे Bangladesh मधले hindu चवताळून उठले आणि भारतातले आणि जगभरातले जे hindu आहेत त्यांनी एक प्रकारचा दबाव टाकायला सुरुवात केली भारतीय सरकारच्या वरती की bharat सरकारने काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे, आणि which is natural असं वाटू शकतं. पण मग माझे काही प्रश्न आहेत की अशीच ऍक्शन याहीपेक्षा भयंकर असं काहीतरी हिंदूंच्या विरुद्ध चाललेलं होतं काही आठवड्यांपूर्वी, जेव्हा शेख हसीना यांना सत्तेतून बेदखल करण्यात आलं आणि त्यानंतर काय उग्र पद्धतीचे हिंसाचार तिथे उसळलेला होता आणि हिंदूंना कितीतरी हिंदूंच्या वरती अन्याय, अत्याचार, हिंसा सगळी चाललेली होती. म्हणजे ज्याला आपण जुल्म सितम म्हणतो तसलं भयंकर कांड तेव्हा Bangladesh मध्ये चाललं होतं. तेव्हा bharat सरकारने काही केलं नाही. आता त्या एका chinmay कृष्णदासला अटक झाली आहे, त्याच्यावरती सुनावणी चाल चाललेली आहे आणि ती एक ड्यू प्रोसेस जी काही असते ती चालू आहे. त्या परिस्थितीत bharat सरकारने अचानक पेटून उठून काही कारवाई करावी, एवढं मोठं काय घडलंय? कोण येतो chinmay कृष्णदास याची माहिती न काढता त्याला तो अचानक कसा फ्लोट झाला, त्याला अचानक का बरं अटक करण्यात आली, ह्या सगळ्याच्या मागे नेमकी गुंतागुंत काय आहे याची उकल न करता bharat सरकारने काही करावं. खरं तर bharat सरकार असं काही करणार नाहीच अशी मला खात्री आहे. पण या टायमिंगमुळे संशय येतो मित्रांनो की bharat सरकारला च्या वरती दबाव यावा आणि bharat सरकारने काहीतरी करावं यासाठी उचकवण्याचे प्रयत्न कोणी करतंय का, एवढाच माझा प्रश्न आहे. कारण जगातली जी चाललेली आहे ती स्थिती. आणि आता आणखीन एक सांगतो मित्रांनो, शंका येण्यासाठी आणखीन एक कारण सांगतो. isckon वरती एक दहशतवादी संस्था, दहशतवादी संघटना अशा पद्धतीचा ठपका Bangladesh मध्ये ठेवला जातोय. इतके दिवस नाही ठेवला, आत्ताच का ठेवला?
Bangladesh सरकारच्या मोहम्मद युनुसच्या खांद्यावरती बंदूक ठेवून कोणी स्वतःची पोळी शेकून घेतोय का? मित्रांनो लक्षात घ्या, <coughs> आपल्याला वाटतं ना अमेरिका एकसंध आहे, तसं नाहीये. अमेरिकेचे दोन तुकडे झाल्यासारखं आहे. अमेरिकेचा एक तुकडा आहे डेमोक्रॅट्स आणि एक तुकडा आहे रिपब्लिकन्स. डेमोक्रॅट्स हे घाबरलेले आहेत, डेमोक्रॅट्स हे चवताळलेले आहेत. डेमोक्रॅट्सना आता लक्षात आलं आपल्या हातात फक्त दोन महिने आहेत, रिपब्लिकन्सच्या हातात सगळं काही गेलं की आपलं सगळं पितळ उघडं पडणार आहे, किंवा trump प्रशासन एकदा की आलं की आपलं काही खरं नाही, आपली काही धडगत नाही, हे त्यांना माहिती पडलेलं आहे. त्यामुळे त्यांचं जे चाललेलं आहे, तुम्हाला आता एक लक्षात ठेवायला पाहिजे, isckon ला दहशतवादी संघटना जाहीर केलं जात आहे Bangladesh मध्ये. या trump प्रशासनाने एक जाहीर केलेलं आहे की तुलसी गॅबार्ड हिला त्यांचं गुप्तहेर खात्याचं प्रमुख करणार आहेत ते. trump प्रशासन तुलसी गॅबार्डला गुप्तहेर खात्याचे प्रमुख करणार आहे. ही गोष्ट जाहीर झाली आणि त्यानंतर या प्रकरणाला सुरुवात झाली आहे. isckon वरती दहशतवादी संघटना म्हणून ठपका ठेवणं Bangladesh आत. दोन गोष्टीचा संबंध काय, तर तुलसी गॅबार्ड ही isckon ची सदस्य आहे. तुलसी गॅबार्ड ही isckon ची सदस्य आहे आणि त्यामुळे एकदा की trump प्रशासन सत्तेत बसलं की त्यानंतर किंवा तत्पूर्वी सुद्धा, कारण सिनेटमध्ये या सगळ्या मंजुरी याव्या लागतात, तर अशा या सगळ्या सिनेट, काँग्रेस वगैरे सगळीकडे हे डेमोक्रॅट्स डायरेक्टली बोलू शकतात की एका दहशतवादी संघटनेची सदस्य असलेली तुलसी गॅबार्ड हिच्या इंटेलिजन्स डिपार्टमेंट किंवा काय तुमच्या गुप्तहेर खात्याच्या प्रमुखपदी नेमणूक करणं हे आम्हाला अमेरिकेच्या संरक्षणाच्या दृष्टीने योग्य वाटत नाही. अशा पद्धतीची भूमिका ते घेऊ शकतात आणि trump च्या वरती दबाव टाकू शकतात. हे त्याच्या मागचं एक कारण आहे. chinmay krishna das आणि isckon यांना टार्गेट करून जे सध्या Bangladesh आत केलं जात आहे ना, ते एका दगडात दोन तीन पक्षी मारणं हा प्रकार आहे. तुलसी गॅबार्ड हा पक्षी मारणं, trump प्रशासनावरती दबाव टाकणं हा त्यातला एक भाग आहे. दुसरा भाग हा आहे की bharat सरकारवरती दबाव टाकायचा, की भारताने चवताळून जाऊन Bangladesh वरती काहीतरी कारवाई करायची. ती भले छोटी छोटी कारवाई असेल किंवा मोठी कारवाई असेल, पण भारताने एकदा का तसं काही केलं की ताबडतोब जगभरामध्ये हे बोंबलत फिरणार की bharat हा कसा एक खुनशी देश आहे, कसा युद्धपिपासू देश आहे आणि तो शेजारी छोट्या छोट्या देशांवरती कशा पद्धतीने आक्रमण करतो आणि मोदी हे कसे एक हिंदूवादी देश आहे. तुम्हाला माहिती असेल डॉयचे वेला, डी डब्ल्यू आणि इतर सगळे जे काही परदेशी चॅनल आहेत ना, त्याच्यामध्ये hindu hindu फॅसिस्ट अशा पद्धतीनेच अजूनही मोदींच्या सरकारला, मोदी सरकारला नावं ठेवली जातात, hindu फॅसिस्ट म्हटलं जातं सगळ्या परदेशी इंग्लिश चॅनल्सवरती. हे खूप अजब आहे.
<coughs> आपण भारतामध्ये उलट म्हणतो की मोदी हे हिंदुत्व विसरले की काय, असं काही कट्टर हिंदूंना वाटतं, पण परदेशामध्ये मात्र अशा पद्धतीचीच अजूनही इमेज तयार करून त्यांनी ठेवलेली आहे. त्याच्यामुळे ज्या क्षणी भारताचं मोदी सरकार हे Bangladesh मध्ये काही कारवाई करेल त्यावेळेला ते पोर्ट्रे कसं करतील की एका hindu धर्मगुरूला वाचवण्यासाठी Bangladesh मधल्या सर्वसामान्य लोकांच्या वरती बांग-, मोदी सरकारनी, एका hindu फॅसिस्ट सरकारनी हल्ला केला एका मुस्लिम बहुल देशावरती. अशा पद्धतीचं चित्र कोण रंगवेल? हे डेमोक्रॅट्स रंगवतील. अशा पद्धतीची सगळी ती स्थिती आहे, अतिशय घाणेरडी स्थिती आहे सध्या जगभरात तयार झालेली. आणि trump प्रशासन अमेरिकेत स्थानापन्न होईपर्यंत काही खरं नाही. काय काय अजून बघायचं बाकी आहे आपल्याला काही सांगता येत नाही. त्यामुळे मला तरी आणि मला खात्री आहे की आपले मोदी सरकार आणि राजनाथ सिंग, अमित शहा, एस जयशंकर हे अतिशय चाणाक्ष आहेत, धूर्त आहेत आणि भारताचं राष्ट्रहित डोळ्यापुढे ठेवूनच ते कुठलीही कृती करतील याबद्दल मात्र शंका नाही. आणि कसं आहे ना, जर कारवाई करायचीच असेल, समजा जर कारवाई करायची असेलच तर बिनदिक्कत करावीच, काहीच हरकत नाही. बाकी कुठल्याही गोष्टींचा विचार न करता आपण काय केलं मग काय परिणाम होईल वगैरे वगैरे काहीच न विचार करता धडांकन कारवाई करून मोकळी व्हावं. एक राष्ट्रभक्त म्हणून आम्ही अशा त्या सगळ्या कारवाईची पूर्ण पाठिंबा सुद्धा आम्ही देऊ, काही प्रश्नच नाही. परंतु ते करण्यापूर्वी फक्त आपण एकच लक्षात घ्यावं, हे डेमोक्रॅट्स किंवा रिपब्लिकन सत्तेत अमेरिकेतल्या येतील जातील आणि त्यांच्या मागे जे कठपुतळीचा खेळ खेळणारे जे काही पाताळ यंत्री सूत्रधार आहेत, ज्यांना deep state म्हटलं जातं, ते मात्र जगाचा एक साडीपाट, एक जगाचा चेसबोर्ड मांडून बसलेले आहेत, हे एक ध्यानात ठेवावं. आणि कुठे कुठलं युद्ध सुरू करायचं, कुठे कुठलं युद्ध अचानक बंद करायचं, कुठे ठिणगी टाकायची, कुठे कुठली ठिणगी विझवायची, कधी विझवायची, कशी विझवायची, कधी कुठलं प्यादं आणि कुठले मोहरे पुढे मागे करायचे, हे या सगळ्याचाच विचार हे सगळे पाताळ यंत्री धूर्त कपटी deep state करत आहेत, हे विदेशी शक्ती. त्याच्यामुळे धोरणं आखताना Bangladesh आत असेल किंवा इतर कुठेही असेल, काहीही कृती करण्यापूर्वी चार वेळेला विचार करायला पाहिजे. आणि आपण हिंदूंनी सुद्धा मागणी करताना जरा थोडा अभ्यास करायचा आणि मग मागणी मागायला पाहिजे. मागणी मागण्यात काही हरकत नाहीये, फक्त अपेक्षा कुठली ठेवायची आणि कुठली ठेवायची नाही, सगळा चहूबाजूनी विचार करायचा आणि मगच पुढे जायचं. असो मित्रांनो, आता जे जे वाटलं या Bangladesh समस्येच्या संदर्भात ते तुमच्या पुढे मांडलं. तुम्हाला काय वाटतंय, तुमचे या संदर्भात काही प्रश्न आहेत का, जरूर इथे कमेंट सेक्शन मध्ये लिहा आणि आम्हाला कळवा. तुमच्या त्या कमेंट्सचा, तुमच्या त्या प्रश्नांचा आपण जरूर समाचार घेऊ. त्या प्रश्नांचं शक्य तेवढं त्या शंकांचं समाधान करण्याचा, निरसन करण्याचा प्रयत्न करू. आणि इतर काही विषय असतील तर तेही जरूर कमेंट सेक्शन मध्ये कळवा, ज्याच्यावरती आपण पुढचे व्हिडिओज बनवू. आणि दुसरी गोष्ट की तुम्हा या Bangladesh च्या विषयाच्या संदर्भात आपण लक्ष ठेवूच आणि आणखीन काही त्याच्या संदर्भात वेगळ्या घडामोडी जर का घडल्या तर नक्कीच यावरती आपण पुढचे व्हिडिओज घेऊन येऊ. तोपर्यंत बघत राहा सेंटर स्पॉट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचा ओघ असाच चालू ठेवा. धन्यवाद.